महाराष्ट्र टीव्ही यात आपण जवळपास चोवीस कोटी रुपये खर्च करून यात लॅब आता म्हणजे फायनल स्टेजला आहे हे चालू करायला फक्त सदुसष्ट लाख रुपये जी प्रशासकीय मान्यता डी जी सेटसाठी आणि ट्रान्सफॉर्मरसाठी होती त्याच्यामुळे राहिलेला आहे आणि दुर्दैवानं चोवीस मध्ये याला प्रशासकीय मान्यता दिली गेली होती परंतु ह्या स्थगितीमुळं हे काम पूर्ण होऊ शकलं नाही किंवा हे ट्रान्सफॉर्मर आणि डी जे सेटचं प्रशासकीय मान्यता झाली असताना सुद्धा ते खरेदी करून या ठिकाणी बसू शकले नाहीत त्यामुळे कॅथलॅबचं काम जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के पूर्ण असताना फक्त ह्या गोष्टीमुळं स्थगितीमुळं हे कॅथलॅब चालू व्हायचं बाकी आहे माझी शासनाला एवढीच विनंती आहे की कमीत कमी बाकीच्या गोष्टी राजकारणाच्या राजकारणा ठिकाणी राहिल्या ज्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाचा आरोग्याचा प्रश्न येतो कॅथलॅब जर चालू झाली तर आपल्याला जे हृदय रोगाचे पेशंट आहेत हे सुद्धा या ठिकाणी होऊ शकते आणि एवढं चांगलं असताना फक्त आपल्या किरकोळ म्हणजे जिल्हा समितीतनं जे सदुसष्ट लाख रुपये चोवीस कोटीच्या एवढ्या सगळ्या सेटअपला फक्त सदुसष्ट लाख रुपये कमी पडतात आणि त्याची प्रशासकीय मान्यता असताना सुद्धा फक्त स्थगितीमुळे हे जर काम अपूर्ण असेल तर याच्या एवढं दुर्दैव कुठलंच नाही तर माझी विनंती एवढीच आहे की आपल्या कमीत कमी राजकारण राजकारण ठिकाण राहिलं पण आरोग्याची गोष्ट महत्वाची आहे सर्वसामान्याच्या माणसाच्या आरोग्याच्या दृष्टीने तरी ही स्थगिती उठवावी आणि ही जी पेंडिंग का आउशद आउशद वर, वर आ, काम आहेत बऱ्याच औषध उपचार औषधं सुद्धा औषध गोळ्या सुद्धा प्रशासकीय मान्यता ते जे असताना फक्त स्थगितीमुळं सिव्हिल हॉस्पिटल असेल किंवा मेडिकल कॉलेज असेल त्यांना घेऊ शकत नाहीत उधारीवर उसनवारीवर त्यांना काम करावं लागतं अशा वेळेस सर्वसामान्याच्या आरोग्याशी खेळू नका राजकारण राजकारण ठिकाणी ठेवा आणि सर्वसामान्याच्या आरोग्याशी तरी खेळू नका आणि स्थगिती उठवून महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा असा आहे की चोवीस पंचवीस निधी खर्चित आहे पंचवीस वीस तर लांबच माझी विनंती आहे की मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की राजकारण त्या दृष्टी हे वेदावे असतील मतभेद असतील परंतु त्या राजकारणामुळे सर्वसामान्याच्या आरोग्याची खेळ होऊ नये एवढीच विनंती मला मुख्यमंत्र्यांना करायची आपलं एमआरआयचं मशीन सुद्धा म्हणजे जे गेलो चलकर शिफ्ट झालं होतं पण सगळ्यांनी सर्व शहरवासियांनी जिल्हावासियांनी आम्ही सुद्धा त्यावेळेस आवाज उठवल्यानंतर ते एमआरआय मशीन इथं आलं ते सुद्धा अंतिम टप्प्यात आहे ते सुद्धा काही दिवसात चालू होऊ शकतं सीसीबी जे आयसीयू पन्नास बेडचं होतंय त्या ठिकाणी सुद्धा काही आता गॅस पाईपलाईन आणि इक्विपमेंटचे टी एस राहिले यासाठी सुद्धा मी लवकरात लवकर पाठपुरावा करतो सिविल वर्क पूर्ण झालेला जवळपास हे सुद्धा लवकरात लवकर पूर्ण टी एस करून ते सुद्धा लवकरात लवकर लोकर कसं चालू होईल लोकर यासाठी आपण प्रयत्न करू आणि निश्चितच आरोग्य चांगली आरोग्य सेवा म्हणजे इथून दाराशिवर्न जे रेफर हॉस्पिटल म्हणून आपली जे शिक्का पडला होता प्रत्येक पेशंटला सिरियस पेशंट थोडा जरी असला तरी सोलापूरला शिफ्ट करायला ती गोष्ट इथून भविष्यात होणार नाही यासाठी आम्ही काळजी घेऊ कार्यक्रम